तर पहा, दोन दिवस झालं जरांगे पाटलांच्या सरकारने मागण्या पूर्ण केलेल्या आहेत. तर पहा, पण आता दोन तीन दिवस झालं एकदम गोंधळ चालू आहे. ओबीसी व मराठा यांच्यामध्ये वाद निर्माण झालेला आहे की ओबीसींना धक्का लागला असा अनेक ठिकाणी उल्लेख केला जातोय. तर खरंच ओबीसींना धक्का लागलाय का, आपण या आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आणि कोर्टातून हे आरक्षण सुद्धा र रद्द होऊ शकतं हे पण तुम्ही पहा. तर पहा, पहिला ओबीसी प्रवर्ग हा कशासाठी आहे, तर ओबीसी प्रवर्ग याच्यामध्ये व्यावसायिक ज्या जो समाज व्यवसाय करणाऱ्या त्या जाती आहेत त्यांचा समावेश हा ओबीसी प्रवर्गामध्ये केला जातो. तर पहा, मराठा आणि कुणबी हा एकच आहे. तर मराठा आणि कुणबी हा एकच आहे. तुम्ही वाटतंय, अनेक जणांना वाटतंय की मराठा आणि कुणबी हा एक नाही आहे. तर पहा, कुणबी आणि मराठा म्हणजे जेव्हा विवाह होतो तेव्हा तुम्ही पहा तो आंतरजातीय केला जात नाही, आंतरजातीय होत नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही पाहिलं तर मराठा आणि कुणबी एकच आहे आणि कुणबी म्हणजे हा शेतकरी. तर पहा, व्यवसाय व्यवसाय करणाऱ्या ज्या प्रजाती आहेत, जाती आहेत त्या ओबीसीमध्ये येतात. तर त्यासाठी जरांगे पाटलांनी मागणी केलेली आहे की कुणबी हा समा आपला मराठा आणि कुणबी हा एकच असून तो ओबीसीमध्ये येतो, कारण कुणबी हा ओबीसीमध्ये येतो म्हणून जरांगे पाटलांनी मागणी केलेली आहे. आणि जो जो छप्पन का सत्तावन्न लाख ज्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांना आरक्षण द्यावं. आणि नंतर तुम्ही पाहिलं तर मग जर मराठा समाजाला आरक्षण हा वेगळाच द्यावा तर मग व्यवसाय करणारा मराठा समाज पण आहे, त्यामध्ये शेती पण करतोय ना, म्हणजे जास्तीत जास्त शेती करणारा मराठा समाज आहे, म्हणून त्याच्यामध्ये मागणी केलेली आहे. मुद्दामून घुसखोरी केलेली नाही आहे. पण अनेक जणांनी ओबीसी आरक्षण बचावा असा प्रयत्न चालू आहे, आम्हाला धक्का लागला. मग आरक्षण मागायचं होतं कशात तरी, मराठा समाजाने मागायचं होतं कशामध्ये, तर पहा बाकीच्या गोष्टीमध्ये कोणत्याच ठिकाणी मराठा समाजाला अगोदर आरक्षण टिकलं नाही. अगोदर मागितलं पण मराठा उग समाजासाठी स्पेशल आरक्षण मिळालं नाही, त्यासाठी ह्या कुणबीमधून आरक्षण घेण्यात आहे. मग पण जण अनेक जणांना प्रश्न येतोय की धक्का लागला, धक्का काहीच लागलेला नाहीये, कारण हा ऑलरेडी ओबीसी प्रवर्गामध्ये ज्या व्यवसाय करणाऱ्या जाती आहेत त्या घेतल्या जातात. आणि जर आता तुम्ही जर म्हणा आम्ही ह्याच्या विरोधात याचिका दाखल करू, कोर्टामध्ये काहीतरी करू, कागदपत्र दाखल करू, ह्या नादामध्ये ओबीसी आरक्षण सुद्धा रद्द होऊ शकतं. कारण कसं होऊ शकतं, मराठा समाज पण आता शांत बसणार नाही, कारण मग बाकीच्या जे इतर जाती होता, फक्त तुम्ही मराठा समाजालाच विरोध करता, मग ज्या इतर जाती अनेक त्याच्यामध्ये ज्या आहेत मग त्या कशा घेतल्या, त्याला त्याचे पण पुरावे आम्हाला सादर करा, असाही याचिका मराठा समाज हा दाखल करणार आहे. जर तुम्ही असं करत असाल तर हा मुद्दा म्हणून फक्त ह्या जे ओबीसी नेते आहेत त्यांनी मुद्दामून फक्त आपल्याला मतदान मिळवण्यासाठी, हे राजकीय आपली सत्ता येण्यासाठी ह्यांचा प्रयत्न चालू आहे. हा आरक्षण बचवण्यासाठी याच्यासाठी काही प्रयत्न चालू आहे, फक्त हे भांडण लावणे आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे. तर तुम्ही पहा, छगन भुजबळ असून त्यांना विचारण्यात आलं की धनगर आरक्षणाचं काय झालं, ह्यांनी धनगर आरक्षणावरती मागणीच करत नाहीत, कारण त्यांना विचारण्यात आलं तर ते म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये त्याची काम चालू आहे. किती दिवसापासून चालू आहे, कित्येक दिवसापासून जे धनगर आरक्षणाची ही मागणी आहे, पण त्याच्यावरती कोणीही प्रयत्न करत नाही. फक्त नादी लावलं जाते धनगर समाजाला, फक्त एका साईडला भरकटलं जातंय, ओबीसी म्हणून म्हणून त्यांना भरकटलं जातंय. पण अद्याप त्यांना आता आरक्षणासाठी कुणीही मागणी करत नाहीये. फक्त सांगितलं जातंय मी धनगर समाजासाठी प्रयत्न करेल असं सांगितलं जातंय, पण अद्याप त्यांच्यासाठी कोणीही प्रयत्न करत नाही म्हणताय. कारण फक्त वाद निर्माण करायचा प्रयत्न चालू आहे हा, आणि फक्त धनगर समाजामध्ये पण वाद निर्माण करायचा चालू आहे. मराठा मराठा समाजासोबत अनेक जणांचा वाद निर्माण करायचा प्रयत्न चालू आहे. तर पहा, हे आरक्षण सुद्धा रद्द होऊ शकतं. तुम्ही किती प्रयत्न केले, तुम्ही जर आता तुम्ही म्हणाल की आम्ही पुरावे सादर करू, ह्यांना कसं काय घेतलं, काय केलं, तर मग हा फक्त मग इतर ज्या जातींचा समावेश केला तो कसा केला, त्यांचे पण पुरावे आम्हाला पण हवे आहेत. जे मग मराठा समाजाकडे तर पुरावे आहेत, मुद्दामून घुसखोरी केली नाही. बाकीच्या स इतर प्रवर्गामध्ये मराठा समाजाने मुद्दामून घुसखोरी केली आहे. ज्या ज्या दिवशी घुसखोरी केली, बळजबरीने टाकण्यात आलं पुरावे नसताना, त्याच्या वेळेस प्रत्येकाला अधिकार आहे आंदोलन करायला, तुम्ही हवंच होतं त्याच्या वेळेस, पण मुद्दामून ही काय घुसखोरी न करता हा पुरावे दाखल करूनच आरक्षण मागितलेलं आहे. मग त्याच्यामुळे मराठा आणि कुणबी एकच असल्यामुळे सर्वांना आरक्षण हे दिलंच पाहिजे. पुरावे सत्तावन्न लाख हे पुरावे सापडले आहेत, कुणबी नोंदी हे सापडलेल्या आहेत, त्याच्यामुळे हे आरक्षण मागितलेलं आहे. मुद्दामून कोणत्याही आतापर्यंत अनेक समाजाला आरक्षण दिलं त्यावेळेस मराठा समाजाने कोणत्याही समाजाला विरोध केला नाही, कोणत्याही जातीला आरक्षण दिल्यामुळे त्यांनी विरोध केला नाही, की म्हणले नाही की ह्यांना आरक्षण कसं काय दिलं, काय झालं. पण आता मराठा समाजावरती सत्तर वर्षापासून वाईट वेळ चालू आहे, तरी पण अनेक आता कुठेतरी हा लढा अंतिम टप्प्यात आले, हा लढा यशस्वी होऊ नये म्हणून ह्यांचे प्रयत्न चालू आहे. तर ओबीसी समाजाने लक्षात घ्या, ह्या मुद्दामून काय वाद निर्माण करायसाठी मराठा समाजाचा प्रयत्न चालू नाहीये, तर काही नाही, फक्त आरक्षणाची सत्तर वर्षाची जी मागणी होती ती पूर्ण होण्यासाठी चालू आहे आणि ते पुराव्यासहित सादर चालू आहे. कुणाला विरोध करून नाही, अन्यथा कोणत्याही समाजावरती अन्याय करून नाही, तर हा पुराव्यासहित आरक्षण मा मागणी केलेली आहे. अनेक जणांना वाटत आहे की हे मुद्दामून केलंय, तर ह्या मुद्दामून काही नाही, हे फक्त जे ओबीसी नेते आहेत ते आपल्यामध्ये वाद निर्माण करायचा प्रयत्न करतायत. ही हा लढा कुठेतरी यशस्वी होऊ नये, मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी हा प्रयत्न चालू आहे. फक्त ह्याच्यावरती पुन्हा दुर्लक्ष करा, कारण जेवढा तुम्ही याच्यावरती जर विरोध कराल मराठा समाजाला ह्या मागणीवरती विरोध कराल तेवढं नुकसान तुमचं पण होणार आहे. कारण हे आरक्षण रद्द सुद्धा होऊ शकतं. कारण तुम्ही पाहिलं तर आता मराठा समाज काही शांत बसणार नाहीये, कारण ह्याच्या विरोधात पण याचिका दाखल करणार आहे. जर तुम्ही याचिका दाखल करत असाल, कारण समाज मराठा समाज हा कोणाला विरोध करत नाही, पण जर आमच्यावरती वा सत्तर वर्षापासून अन्याय होतोय तर न्याय आज कुठेतरी मिळतोय ह्या ह्या भावनेमध्ये तुम्ही ह्या प्रयत्नामध्ये जर कुठे अडथळा निर्माण करत असाल तर मराठा समाज पण शांत बसणारच नाहीये. ही अनेक दिवसांची मागणी आहे आणि जी ही ओबीसी मध्ये मागितलेलं आहे आरक्षण ते मराठा समाजाच्या मुलांचे गोरगरीब मुलं आज शिकू शकत नाहीत, त्यांना कुठेतरी नोकरी लागावी, त्यांना कुठेतरी शिक्षण पूर्ण करता यावं, त्यांना कुठेतरी फीस सवलत मिळावी ह्यासाठी हे प्रयत्न चालू आहेत. अन्यथा मुद्दामून काहीतरी का भांडण लावण्यासाठी जरांगे पाटलांचा प्रयत्न चालू नाही आहे. फक्त हे ज्या लेकरं शिकू शकत नाही त्यांना अनेक सवलती मिळाव्यात ह्यासाठी हा प्रयत्न चालू आहे. पण अनेक जणांना वाटतंय मुद्दामून चालू आहे. हे फक्त ओबीसी नेत्यांकडे तुम्ही पूर्णपणे दुर्लक्ष करा. हे फक्त समाजाला भरकटण्याचा प्रयत्न करतायत, वाद निर्माण करून आपली कशी तरी सत्ता स्थापन करायचा प्रयत्न करतायत. तुम्ही पाहिलं असेल प्रत्येक सभेमध्ये ते बोलतायत की आपल्याला एक पक्ष काढायचा, ओबीसीचा पक्ष काढायचा आहे असं बोललं जाते, पण धनगर आरक्षणाची मागणी अद्याप करत नाहीत. त्याच्यामुळे सर्वांना विनंती आहे ह्याच्याकडे बिलकुल दुर्लक्ष करा. तर तुम्ही पहा, इतके दिवस सत्तर वर्ष सर्व समाजाला आरक्षण होतं तरी मराठा समाज काहीच बोलला नाहीये, त्यांच्यावरती काहीच विरोधात काही बोलला पण नाही. पण मराठा समाज सत्तर वर्षापासून आत्ताच हा लढा यशस्वी होत आहे कुठेतरी, पण त्याला विरोध मुद्दामून करू नका, कारण हा खूप दिवसापासूनचा अन्याय अन्याय आहे. हा न्याय मिळण्यासाठी प्रयत्न चालू आहे, अन्यथा कुणाला मुद्दामून विरोध करणार करायचा प्रयत्न मराठा समाजाचा नाहीये, हे लक्षात घ्या सर्वांनी. आपण सर्वजण एकच आहोत. मराठा समाजाला आरक्षण दुसऱ्या प्रवर्गातून कसं देण्यात येईल, कारण तुम्ही पाहिलं असेल आपण सर्व माणसं एकच आहोत, आपण सर्वांनाही एकच रक्त आहे, आपण सर्वांनाही अवयव एकच आहे. फक्त या आरक्षणात हे प्रवर्ग हे जे निवडले गेले ते व्यवसायानुसार असेल, अनेकांच्या त्या सर्वेक्षण करून अभ्यास करून हे प्रवर्ग निवडलेले आहेत. त्याच्यामुळे हा मराठा समाज पण व्यवसायच करणार आहे, त्याच्यामुळे हे ओबीसी प्रवर्गामध्ये आरक्षण जात आहे, म्हणून ती मागणी केलेली आहे. मुद्दामून विरोध करण्यासाठी नाहीये, नाहीतर अन्यथा हे पूर्णपणे आरक्षण हे रद्द होऊ शकतं. कारण मराठा समाज पण व्यवसायच करत आहे ना, ओबीसी प्रवर्गामध्ये व्यवसाय करणाऱ्या जाती येत नाही तर मग कोणत्या जाती येतात त्याच्यामध्ये? बाकीच्या इतर जाती घेतल्या पण मराठा समाज पण व्यवसायच करतोय तो पण त्याच्यामध्येच येईल, हे लक्षात घ्या. मुद्दामून कोणत्या धक्का लागत नाही, काही होत नाही, हे लक्षात घ्या. मुद्दामून तुम्हाला काहीतरी भडकवण्याचा प्रयत्न चालू आहे, हा वाद निर्माण करायचा प्रयत्न चालू आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या आणि आपल्या भूमिकेवरती ठाम राहा. मराठा मराठा बांधवांना विनंती आहे आणि सर्वांनी जे ओबीसी बांधव आहेत त्यांनी शांत राहा. तुम्हाला हे आरक्षण मिळालं आहे आणि आम्हाला कुठेतरी आज कित्येक सत्तर वर्षापासून कुठेतरी आता उमेद निर्माण झाली, कुठेतरी आमची आशा निर्माण झाली. हे तुम्ही मुद्दामून आम्हाला काहीतरी आमच्यावरती अन्याय होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करू नका. हात जोडून विनंती आहे ओबीसी बांधवांना पण, हे यांच्याकडे ओबीसी नेत्यांकडे दूर पूर्णपणे दुर्लक्ष करा. हे आंदोलन कोणतरी उभं केलेलं आहे, मुद्दामून मराठा समाजाच्या विरोधात आंदोलन उभं केलेलं आहे, हे लक्षात घ्या. हे पण फक्त मुद् संविधानाच्या कायद्यानुसार नाही, हे मुद्दामून जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी प्रयत्न चालू आहे, हे लक्षात घ्या. आणि सर्वांनी मराठा समाजाने आपल्या भूमिकेवरती ठाम राहा, आपलं प्रमाणपत्र कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी प्रयत्न करा. आणि जर हा सरकारने दगाफटका केला तर आपण ही शांत बसणार नाहीत, हे लक्षात घ्या. मुद्दामून उगाच जरांगे पाटलांवरती लगेच तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करू नका की ही जी मागणी केलेली आहे ती काय जरांगे पाटलांच्या हातात नसून ही सरकारच्या हातात आहे. मुद्दामून काहीतरी बोलतायत की जरांगे पाटलांनी फसवलं असं काही बोललं जात आहे, पण त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. तर जरांगे पाटील जे बोलतील त्यांच्यावरतीच लक्ष द्या आणि आपण जसं बोलतो तसंच आपण सर्वांनी वागायचं, त्या सर्व नियमांचं पालन करायचं आहे. बाकी कोणत्याही सोशल मीडियावरती जे कुणी जरांगे पाटलांच्या विरोधात पोस्ट करते, त्या काही षडयंत्र रचवलं जातं, ह्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा आणि आपल्या जरांगे पाटलांच्या पूर्णपणे पाठीशी खंबीरपणे उभा राहा, तेव्हाच हा लढा कुठेतरी यशस्वी होणार आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या. आणि सर्वांनाही हात जोडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.